कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत सतीश जाधव आहेत, जे आरगमधील प्रगतशील शेतकरी आहेत. फुल शेतीमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे व फुल शेतीतून त्यांनी चांगलं उत्पादन आजपर्यंत घेतलेलं आहे. फुल शेती म्हटलं तर आपण झेंडू किंवा शेवंती म्हणतो, मात्र फुल दिसतं लहान, मात्र त्याचे पैसे चांगले होतात. असं जे फूल आहे ते म्हणजे निशिगंध. या निशिगंध पिकाची माहिती आज आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर साहेब, आमच्या या आवडत्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सतीश जाधव उर्फ बुद्धू मांजरे.
सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपल्याकडे आता शेती किती आहे व ही निशिगंधाची शेती आपण किती वर्ष झालं करताय?
सर, माझी टोटल एक पाच एकर शेती आहे आणि मी सर्वसाधारणपणे आज दहा वर्ष झालं निशिगंधाची शेती करतोय. सुरुवातीला तुम्हाला सांगतो की शे निशिगंध का महत्त्वाचा आहे आणि निशिगंधाची शेती ही शेतकऱ्याला कशा पद्धतीनं एक प्रतिसाद देत्या, एक अवलंबत्या आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून कशा पद्धतीनं आपण त्याच्याकडे बघलं जातं आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला जर सांगायचं झालं तर निशिगंधाची शेती ही सर्वसाधारण शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला सांगतो एक त्या शेतकऱ्याकडे जरी एक एकर जरी शेती असली तर त्याला हे निशिगंधाचं पीक हे फलदायक ठरलं जाते.
फलदायक
एक शेतकऱ्याचा निसर्गाचा राजा म्हणून फुल आपले निशिगंधाची शेती म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतोय.
सर्वप्रथम आपण जर फुलशेती म्हटलं तर बऱ्यापैकी झेंडू आणि शेवंती हे सर्व शेतकऱ्यांचा कल असतो, मात्र निशिगंध लावण्याचं प्रमाण कमी होतं. आता थोडंफार निशिगंधाचं प्रमाण वाढत आहे. आता हे निशिगंध आपण लावता हे कोणत्या जातीचं वगैरे असतं का, कशा पद्धतीने याची रोपे अवलंबतात, आपलं रोपे मिळतात?
नाही नाही जातीचं वगैरे काय निशिगंधाचं काय नाही. तशी बरं रोपं म्हणजे आपलं हळदीचं जसं बी असतात तशा पद्धतीनं निशिगंधाचं जसं बी असते, त्या बीचे आपण कशा पद्धतीनं लावायचं, कशा पद्धतीनं करायचं तुम्हाला मी आता दोन गोष्टीमध्ये सांगतोय.
ओके
सर्वसाधारणपणे जर बघितला गेला तर एकरीच्या हिशोबानं तुम्हाला मी सांगतोय, एक एकर जर काळी जमीन असेल किंवा मुरमाड सा पद्धतीची जर जमीन असेल तर आपण पहिला त्याला सिंगल पट्टीनं किंवा डबल पट्टीनं त्याला नांगरून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
ओके
आणि तुम्हाला खरं सांगायचं तर त्याच्यामध्ये जसं आपल्याला अवेलेबल होईल म्हणजे जेणेकरून खत शेणखत असेल किंवा आपलं कंपोस्ट खत असेल, अशा पद्धतीने जमिनीची जशी पोत बघून उन्हाळ्यामध्ये आपण ते नांगरून घेणं, जमिनी जमिनीमध्ये शेणखत कंपोस्ट खत टाकणं, परत आणि महिना दीड महिना झाल्यानंतर जरा रोटर बेटर मारून व्यवस्थित करून घेणं आणि सरी सोडणं.
ओके हे महत्त्वाचं.
चा हां चार फुटाची सरी सोडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चार फुटाची सरी सोडली की बेड पद्धतीनं जसं आपण अनेक पिकांना आपण बेड पद्धत करतोय तशा पद्धतीनं बेड बेड पद्धत करून घेणे, ठिबक सिंचनाचा वापर आहे, आपण ठिबक वरनं टाकून घेणे.
ओके.
आणि तुम्हाला सांगतो की एक बाय एक अशा पद्धतीनं म्हणजे फुटाला एक बी चांगल्या जातीचा चांगल्या पद्धतीचा बी आपण घेणं गरजेचं आहे, निवडणं गरजेचं आहे. आणि एक फुटाला एक फूट बाय एक फूट झिगझॅग पद्धतीनं आपण त्याची रोपांची लावण करणं गरजेचं आहे.
रोपाची लावण करणं गरजेचं. ओके. आता सर्वात महत्त्वाचा जाधव साहेब जो प्रश्न आहे, तर निशिगंध लावत असताना शेतजमीन कशा पद्धतीची असावी? म्हणजे आता आपल्याला शेतजमीन बघितली तर मुरमाड असते, काळी जमीन असते, तर निशिगंध कोणत्या पे जमिनीत चांगला येऊ शकतो?
तुम्हाला खरं सांगायचं असेल की कुठं बी कुठल्याही पद्धतीची जमीन असू दे, क्षारपड असू दे, बा पिकाला मुरमाड असू दे किंवा कशाही पद्धती, निशिगंध हे पीक असं आहे जिथं तुम्ही बी टेकल बी टाकला तर तिथं उगवण्याची क्षमता ह्या त्या ब्यामध्ये ताकद आहे आणि ती शंभर टक्के ती बी उग उगवून आणतेच.
हां, ओके ओके.
अशा पद्धतीने निसर्ग शेतकऱ्याला एक जीवनदायी जीवनदायी म्हणतोय मी, शेतकऱ्याला जीवनदायी.
चांगले, त्यातल्या मुरमाड चांगले.
मुरमाडची असेल तर एकदमच भारी, हां, आणि काळी असली तर बी चांगली, काही म्हणजे काही अडचण येणार नाही साहेब.
एकदमच चांगली. सर आम्हाला सांगा की निशिगंधाचा हंगाम कोणता, ज्या म्हणजे जेणेकरून वर्षात आता बारा महिन्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये आपण त्याची लागण करावी?
दादा तुम्हाला खरं सांगायचं झालं तर निशिगंधाची लागण ही प्रामुख्याने जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे.
मार्च.
कारण का गरजेचं आहे तुम्हाला मी सांगतो, जर ह्या हंगामामध्ये जर तुम्ही लागण केला तर आपल्याला दसरा, दिवाळी, गणपती हे जे प्रामुख्याने एक चार पाच सण आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये फुलांची आवक जास्त प्रमाणात होत्या आणि गणपतीला म्हणा, दसऱ्याला म्हणा, दिवाळीला म्हणा, तर मोठ्या प्रमाणात म्हणजे सण बिन असतात, त्यामुळे उत्पन्नाची बाजू जास्तीत जास्त करून येते. तीन महिन्यानंतर ही फ फुल फलधारणा चालू होत्या. तीन महिन्यानंतर तीन वर्षापर्यंत आपण जशा पद्धतीनं त्या पद्धतीने अवलंब करतोय, जमिनीमध्ये आणतोय करतोय, त्या पद्धतीने त्याची सुरुवात होऊ शकते.
बरं जाधव साहेब, आता शेतकरी बंधूंना आमच्या ऐकायला आवडेल की आपण ज्या वेळेला निशिगंध लावतो किती दिवसात निशिगंध तोडणीला येतो?
हां, सर्वसाधारणपणे जर एक मै आपण एक महिन्यानंतर निशिगंध आज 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 एक धरून चला की तीन महिन्यानंतर हा फळधारणेला फुलधारणेला हा निशिगंध शंभर ग्रॅमपासून फुला चालू होतोय. असं काय डायरेक्ट येऊ एक दोन तीन चार किलो येऊ शकत नाही.
बरोबर
शंभर ग्रॅमपासून चालू होतोय, तो महिना दीड महिना जसं वाढत गेला तर मस्त वीस तीस किलो पंचवीस किलो तीस किलोपर्यंत जाऊ शकतोय.
बरोबर. कोणतंही पीक असलं साहेब तर सर्वात महत्त्वाचं आहे ते शेणखत. तर निशिगंध लावत असताना शेणखत किती घालावं किंवा शेणखताचा कितपत त्याला फायदा होतो?
खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं जर तुम्हाला सांगायचं झालं तर एकरी ही कमीत कमी चार ते पाच टोल्या हे शेणखत हे जमिनीला पडलंच पाहिजे.
पडलंच पाहिजे.
त्यामुळे शेतीचा प जे प पोत आहे ते सुधारायला मदत करत्या आणि गड्ड्यामध्ये जी प्रामुख्याने पांढऱ्या मुळीची जी संख्या असत्या ती फास्ट डेव्हलप होत्या.
बरोबर.
त्यामुळे शेणखत हे जमिनीला अत्यंत फायदेशीर आहे आणि शेतीला हे खत हे पाहिजेच.
ओके.
शेणखत हे पाहिजेच आपल्याला. आता आपल्याकडे किती दीड एकर आपल्याकडे निशिगंध आहे. हा दीड एकर निशिगंध करत असताना आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
हां, पाण्याचं नियोजनमध्ये उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला पीक करायचं असेल तर ठिबक सिंचनाचा वापर प्रामुख्याने आपल्याला सक्त सक्त गरजेचं आहे. आपलं निशिगंधाला ठिबकशिवाय पर्याय नाही, त्यामुळं बेडमध्ये असल्यामुळं ठिबक हे अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे पाट पाण्याने निशिगंध येऊ शकतो का नाही?
हां, पाट पाण्याने येऊ शकतो, कारण ते जे आपण बेडवर करतोय म्हटल्यानंतर ठिबक असणं गरजेचं आहे.
ठिबक असणं गरजेचं.
हो हो.
बरोबर. निशिगंध प्रामुख्याने जर बघितलं की बेडवर तुम्ही येताय म्हणताय, मग मात्र मला सांगा की आता आता नवीन सुधारणा होत मल्चिंग होत आहे, मल्चिंगमध्ये निशिगंध आजपर्यंत कोण केला आहे का?
हां, बहुतेक शेतकऱ्यांनी असा प्रयत्न केला होता की मल्चिंगमध्ये आता तण बिन वगैरे जास्त येते आणि तणाच्या प्रामुख्याने शेतकरी कंटाळून मल्चिंगमध्ये करण्याचा प्रयत्न केल्यात, परंतु आतापर्यंत आम्ही ज्या पद्धतीनं बघतोय की त्या पद्धतीनं श मल्चिंगमध्ये हा सक्सेस कधी झालेला नाही आहे. माझ्या मित्रानं एकदा मल्लेवाडीमध्ये हा प्रयोग केला होता मल्चिंगवर, परंतु ते मल्चिंगवर मग कसं मध्ये टेम्परेचर जास्त असल्यामुळं का नाही, त्यामुळं जी त्याला ऊब लागते टेम्परेचरमध्ये आज उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने कर करायचं ते हे शेड्यूल्ड आहे, जी ऊन त्याला लागतंय तो गरमीमध्ये फुटू शकत नाही, मुळ्या फुटू शकत नाही त्याला, आणि ते झाड डेव्हलप होऊ शकत नाही.
आता हे जे आपण गड्डे लावतोय हे गड्डे कितपत फुटतात, या तुटाऊची संख्या कितपत राहते?
नाही, तुटाळ्याची संख्या काय राहू शकत नाही, कारण कसं आहे तुम्हाला सांगतो की बी निवडतानाच आपण योग्य जातीचा निवडायचा. योग्य जातीचा म्हणजे मोठा टणकदार जर व्यवस्थित जर आपण एकरी जर दहा पोती जर लागत असेल तिथं तुम्ही बारा पोती घेत चला. त्यामुळे दोनपैकी बार्गेनिंगला जर गेलं तर माझ प्रामुख्यानं दहा पोती जे येतात ते व्यवस्थित मोठा साईजचा बघून आपण एक एक फुटाच्या अंतरावरून जर बी टाकत जर गेलो तर व्यवस्थित त्याचं संगोपन होत जाते. व्यवस्थित तीन महिने त्याला रोटेशनमध्ये ठेवून त्याला कुठल्या पद्धतीनं काय करायचं आहे, कुठल्या पद्धतीनं काय करायचं असा शेड्यूलप्रमाणे जर आपण त्यात करत गेलं तर शंभर टक्के हे एक नंबरचं शेतकऱ्याला परवडण्यासारखं पीक आहे दादा.
शंभर टक्के शेतकऱ्यांना परवडणारं पीक आहे. जाधव साहेब, निशिगंध आपण लावल्यापासून कोणकोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, जेणेकरून हवामान जर बदल झाला तर कोणकोणते रोग यावर अटॅक करतात?
तुम्हाला खरं सांगायचं झालं तर आता त्याच्यावर बुरशी हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. काय बुरशी येऊ शकते, लाल कोळी येऊ शकते. जसा हवामानाचा पाऊस पडून गेला की पाऊस पडून एका गड्ड्याची संख्या वाढली म्हणजे फुटवा जास्त झाला, फुटवा जास्त झाला त्यामुळं कसं होतं माहिती आहे काय, एकदम एकदम असं थर आल्या का दिसतोय त्याला. त्यामुळं लाल कोळीचं प्रमाण आणि बुरशीचं प्रमाण जास्तीत जास्त अटॅक होणं गरजेचं आहे. त्यामुळे लिंबिकाई, मिलीबॅग अशा पद्धतीचा अनेक प्रकारचे रोग येऊ शकतात किंवा अनेक म्हणजे अनेक औषधं बाजारपेठेत त्याची उपलब्ध आहेत, त्यामुळं ते मारू शकतात.
तसं म्हणजे झेंडू आणि शेवंतीच्या तुलनेनं रोगराई कमी.
हां, झेंडू आणि शेवंतीच्या तुलनेनं निशिगंधाला रोगराई कमी.
ओके. आता एक एकर आपलं जे काय निशिगंध आहे यामध्ये आपणास अपेक्षित उत्पन्न किती आहे?
हां, एक एकराच्या हिशोबानं म्हटलं तर दादा तुम्हाला आज खरं सांगायचं झालं तर निशिगंधासारखं दुसरं पीक नाही आहे.
माझा एक तुम्हाला फॉर्म्युला सांगतो मी. ज्या शेतकऱ्यापाशी जर एक एकर एक एकर जमीन असेल तर त्या एक एकर जमिनीपाशी अर्धा एकर त्या माणसानं जर निशिगंध लावला आणि ते दोन जर जनावर असले तर तो प्रामुख्यानं तुम्हाला आज खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर तो शेतकरी हा कमीत कमी दररोज दोन हजार तिथं दीड हजार म्हणजे जसं बार्गेनिंग म्हणजे मार्केटचं कसं होईल त्या हिशोबानं दहा किलो मॅक्झिमम त्याचं उत्पन्न निघाव आणि त्याचं एक प्रकारचं दहा शंभर रुपये रेट लागला. आजचा रेट बाजारभावानं परंपरा म्हटलं तर आज शंभरपासून दोन दीडशेपर्यंत रेट आहे. हे होच रेट दहा रुपये बी होऊ शकतोय, ह्यो रेट दहा रुपये होऊ शकतोय, पाच रुपये होऊ शकतोय, पण मार्केटवर सगळं दादा हे अवलंबून आहे.
बर ओके
खरं प्रामुख्यानं जर बार्गेनिंग जर आपण ज्या पद्धतीने केलं तर शंभर टक्के निशिगंध हे साठ ते सत्तर रुपये हा एकरी शेड्यूल्ड जर काढला म्हणजे वार्षिक जर शेड्यूल्ड काढला तर आपल्याला साठ ते सत्तर रुपये प्रमाणे किलोच्या प्रामुख्यानं हा आपल्याला वार्षिक सरासरी रेट पडला जातोय.
ओके. तसं बघायला गेलं की निशिगंधला मेहनत कमी, मात्र रोज सकाळी याला तोडणी पाहिजे, रोज सकाळी याला तोडणी गरजेचं आहे.
हो हो
या रोज सकाळीचं शेड्यूल कशा पद्धतीने केलं जातं?
हां, रोज सकाळपासचं शेड्यूल म्हणजे तुम्हाला मी आता सांगायचं झालं, पहिला एक सांगतो, कोण जळलं पेटलं मेलं उठलं हे सगळं बाजूला ठेवायचं.
हां,
शेतकऱ्यांना शेतकरी म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगायचं झालं फुलाला एक दिवस सोडून चालत नाही.
नाही, रोज तोडणी पाहिजे
हां हां रोज तोडणी पाहिजे, सगळं बाजूला ठेवणार. सकाळी पहाटेचा एक तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं की शेतकऱ्याला पहाटेची उठायची सवय चांगल्या पद्धतीनं लागते. सगळ्यात महत्त्वाचं कारण आरोग्य आपलं चांगलं सुधारलं जातं. बरोबर पहाटेचं पाच वाजता निशिगंधाच्या फडामध्ये येऊ येतात. त्याचं एकरी एकरीच्या हिशोबानं अर्धा एकर शेतजमीन असेल तर कमीत कमी तीन माणसं लागतात.
कमीत कमी तीन माणसं.
खा मग कसं जसं जसं उत्पन्नाचं साधन वाढेल, किलोपासून वाढवत गेलं दहा किलोपर्यंत जाते, पंधरा किलोपर्यंत जाते. मग कमीत कमी एक तीन माणसं तर आपण अर्ध्या एकराच्या बार्गेनिंगमध्ये शेतीच्या पाहिजे निशिगंधाच्या.
ओके. आता जाधव साहेब, आपल्याकडे दीड एकर जे निशिगंध आहे, हे तोडणीसाठी आपल्या घरातले किती जण सदस्य किंवा आपण बाहेरून मजूर घेता का?
नाही, बाहेरून मजूर घेण्यापेक्षा तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर शेती करत असताना घरचेच असणं गरजेचं आहे.
सध्या आपण किती जण तोडता?
आम्ही सध्या तिघंजण तोडतो, तिघंजण तोडतो.
सकाळी तिघ जण तोडता, बरोबर. आणि निशिगंधामध्ये सध्या आता दर काय आहे? सध्या सुरुवातीला आता दर काय
हां, आता सध्या सुरुवातीला बघा आता लग्न सराई चालू आहे, त्यामुळं आज आम्हाला रेट तुम्हाला खरं सांगायचं शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयाच्यापर्यंत हा मिरज मार्केटचा सगळा रेट आहे.
चालू आहे? ओके,
आणि मिरज मार्केटमधनं सगळ्यात मोठी बाजारपेठ ही मिरज मार्केटची आहे आणि त्यामुळे सगळ्यात ऑल ओव्हर सगळा माल आमचा निशिगंधाचा जातो. पंडित कोरे हे एक नामवंत आणि कीर्तिवंत असे आमचे व्यापारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही माल बाहेर सप्लाय करतो.
व्यापारी, बरोबर. आपण म्हणालात की निशिगंधाचा दर हा दहा रुपये पण होतो, मग दहा रुपये हा नेमका झाल्यावर आपली मानसिकता कशी असते?
हो हा, नाही नाही दहा रुपये जरी मान झाला तर माणसाला हे बाबा समाधान असलं पाहिजे की दहा रुपये झाला म्हणून शेतकरी काय करतोय माहिती आहे काय, ही कोयताच घेतोय खाली.
खाली कविता घेतोय, तोडायला चालू करतो, मग करायचं नाही. ते का करायचं नाही तुम्हाला सांगतो काय, आज दहा रुपये रेट झाला तर आपल्याला भविष्यात असं वाटायला पाहिजे की आज ही शेतकरी काढा लागल्यात, पण माझा हा दोन महिन्यानंतर हा दहाचा रेट शंभर होणार आहे. त्यामुळे शेतकरी एक एक सोडत्यात, एक एक सोडत नाहीत. पण ज्यामध्ये सातत्य तिथं ठेवलं जातं शंभर टक्के साहेब त्याचा फायदा आहे. आज आम्ही एकरीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो दरवर्षी तीन ते चार लाख रुपये हे निशिगंधाच्या माध्यमातून आम्ही घेतो. पाच रुपये झाला तरी बी घेतो आणि तीनशे रुपये झाला तरी बी घेतो.
तरी पण घेतात,
पण आमचं बार्गेनिंग शेतीचं असं आहे की एकरी आम्ही तीन ते चार लाख रुपये घेतल्याशिवाय सोडत नाही.
सोडत नाही.
आज दहा वर्ष झालं मी शेती करतो निशिगंधाची. किंवा कोणी बी मला सांगावं, आपले शेतकरी आहेत, आरग गावामध्ये शेतकरी आहेत, इथं सभोवताला शेतकरी आहेत, दहा वर्ष शेतीची निशिगंधाची शेती करतोय आणि शंभर टक्के मला त्याचा फायदा आहे. मी लोकांना आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी सर्व्हिसला जात होते, ज्या ज्या पद्धतीनं जात होते, मी त्यांना सगळ्याला सोडून ह्या फुलशेतीमध्ये आणलं आणि चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करून चांगल्या पद्धतीनं निशिगंधाची शेती का महत्त्वाची याच्यामध्ये मी लोकांना आणून शेती सल्ला देऊन गेलेला आहे.
ओके, आता आम्हाला सांगा की आता आपण निशिगंध ज्या वेळेला लावतो, मात्र उन्हाळ्यामध्ये निशिगंध तोडणं सोपं आहे, पावसाळ्यामध्ये सुद्धा पाऊस कमी झाला तर सोपं तोडणं सोपं आहे. मात्र खरं कठीण हे जे आहे थंडीच्या दिवसामध्ये, थंडीच्या हंगामामध्ये आपण निशिगंध तोडणं कठीण आहे, याबद्दल जरा सांगा.
हां, तुम्हाला सांगतो पावसाळ्यामध्ये शेत पावसाळ्यामध्ये फुलं येतात की नाही, ती भरमसाठ फुलं येतात.
बरोबर,
त्यामुळं जिथं एकरा तीन चार माणसं गडी लागतात, बायका लागतात, तिथं दोन गडी वाढवावं लागतात किंवा दोन माणसं वाढवावं लागतात. त्यामुळे सतत पडणारा पाऊस, त्यामुळं उत्पन्नाची होणारी वाढ, त्यामुळं खऱ्या अर्थानं एकदम पीक सगळं वा वाढत जाते, फुलं बी वाढत जातात, रेट त्या टायमाला कमी होतो.
कमी होत.
थंडीमध्ये कसं होते माहिती आहे काय, थंडीमध्ये अगोदर कडाक्याची थंडी पडत्या, त्यामुळं कडाक्याच्या थंडीमध्ये रेट हा जास्त असतोय.
ओके, बरोबर
का जास्त असतोय? ज्या टायमाला फुल हे फुलाची जी ग्रोथ आहे तो कळी बाहेर पडत नाही, त्यामुळं जिथं तुमची दहा किलो फुलं येणार आहेत तिथं तुमची दोनच किलो फुलं येतात.
बरोबर.
आणि फुलाची संख्या कशी होत्या, आणि जर हे फुल बाहेर पडलं तर बाहेर पडतच नाही थंडीच्या दिवसात, त्यामुळे चिटकून त्याला राहते, त्यामुळे काढायला दमवते, त्यामुळं मार्केटसुद्धा त्याचं वाढलं जाते.
ओके, काही कारणामुळे जर आपण समजा तो तोडू शकलो नाही, एक दोन दिवस जर फुलं तोडू शकलो नाही, त्याचा परिणाम काय होतोय बागेवर?
आणि बागेवर परिणाम होणार, बागेवर तर तोडू शकत त्या सातत्य मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की सातत्य हे ठेवणंच गरजेचं आहे निशिगंधाच्या फुलामध्ये. जर तुम्ही जर एक आड जर तोडत गेला तर पिकाची नासधूस होत्या, परत पे परत आपल्याला नेक्स्ट टाईम जर काढायचं झालं तर ते फुल निघू शकत नाही, मग आपल्या मार्केटवर परिणाम होतोय, फुलावर परिणाम होतोय, आपल्या जमिनीचा पोत व्यवस्थित सुधारू शकत नाही, अनेक प्रकारचे त्याला मग रोगराई येऊ शकत्या, एक एक फुलतं, एक मागं येतं, एक मोहरं येतं, त्यामुळं दररोज त्याचं कटिंग होणं, दररोज त्याचं मोडणं हे अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर बरोबर. आता फुलशेती आपण करत असताना सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या खर्च किती झाला आहे या दीड एकरमध्ये आणि त्याचा ठोकताळा, त्याचं उत्पन्न आपण तीन लाख चार लाख रुपये सांगितला, मात्र नेट फुलं चालू होईपर्यंत खर्च किती येतो याला?
तुम्हाला जर सर्वसाधारणपणे जर सांगायचं झालं तर एकरीच्या उद्देशानं तुम्हाला सांगतो मी, एकरी ही दहा पोतं म्हणजे एक हजार रुपये प्रमाणे एक पोत्याचं नियोजन जर केला, एकरी हे दहा पोते लागतात. एकरीच्या दहा पोत्या म्हणजे आज जर एकरीचं कुळपणी बा ख आपलं नांगरणी आणि तुम्हाला सांगत आपलं बेड तयार करणे, त्याच्यावर ठिबक सिंचनाचं ठिबक तयार करणे, पा व्यवस्थित त्याचं निगोनेशन करून माझ्या हिशोबानं एकरी जर तसा हिशोब जर केला तर एक चाळीस ते पन्नास हजार रुपयेपर्यंत हा त्याचा खर्च येतोय.
एकरी खर्च.
परंतु विषय हा निश्चित एकदाच करायचा आहे ते एक चाळीस पन्नास हजार तुम्ही एकदा शेतीला एक एकरामध्ये जर घातला तर प्रामुख्यानं तुम्हाला हे तीन वर्षामध्ये तिथं काय करायचे नाही.
बरोबर. ओके. नाही, मात्र विद्राव्य खते असतील किंवा बाकीची जी रासायनिक खतं असतील किंवा भरणीचा जर जर असेल तर त्याचा खर्च किती येतो?
नाही, त्याचा खर्च सर्वसाधारणपणे महिन्यातला आपण जसजसं जमिनीचा पोत आणि जमिनीची भोग बघून आपण ते टाकू शकतो. फुटव्यासाठी बारा एकसष्ट, चो दहा चोवीस चोवीस, परत अनेक ऑर्गॅनिक खतं आहेत, ऑर्गॅनिक केमिकल्स आहेत, एकोणीस एकोणीस आहे, बरेच मार्केटमध्ये बरेच बाजारपेठेमध्ये जसं जसे औषधं अवेलेबल होतील ज्या ज्या पिकावर तसं आपण ते करू शकतो. त्याचा खर्च ज्या ज्या महिन्याच्या पद्धतीनं महिन्याचा सर्वसाधारण तुम्हाला जर खर्च सांगायला गेला तर त्या हिशोबानं म्हटलं तर एक दोन तीन हजार तीन हजारचा आपण जर टाकू टाकू शकतो.
बरोबर. फूल ज्या वेळेला तोडलं जातं ते छडी जी राहते ही छडी कितपत किती दिवसाला तोडणं गरजेचं आहे?
ती छडीचा बघा सुरुवातीपासून जर छडी जर आली तर ती माझ्या प्रामुख्यानं एकवीस दिवसात ती आज गाभाऱ्यातून छडी उडत्या आणि एकवीस दिवसामध्ये ती छडी येत्या आणि दहा दिवसानंतर ती फुलाचं बार्गेनिंग होतं आहे आणि ती तेरा दिवसाला ती पूर्णपणे छडी मोकळी होत्या. हां, त्यामुळे ती छडी एकदा मोकळी झाली की त्यांना खुरप्याच्या साहाय्याने आणि ते काढून घेऊन बाजूला टाकणं गरजेचं आहे.
बाग लावल्यापासून जाधव साहेब आपली बाग किती दिवस टिकू शकते?
हां, बाग लावल्यापासून आता आम्ही द दरवर्षी जर प्रमाण जर बघितलं तर आम्ही आमच्या नियोजनाप्रमाणे बागा हा जातात पण, परंतु त्याला व्यवस्थित जर संगोपन केलं तर बाग ही आमच्या हिशोबानं म्हटलं तर तीन वर्ष तर टिकायला पाहिजे सर.
तीन वर्ष टिकायला पाहिजे. खूप छान माहिती दिली. आता एक शेवटचा प्रश्न जाधव साहेब, फुलशेती लावत असताना तुम्ही म्हणालात की अनेक एम आय डी सीला जाणाऱ्या मुलांना सुद्धा तुम्ही आपण या या फुलशेतीमध्ये आणलेला आहे. मात्र सध्या जर विचार केला तर दर नाही असं सगळीकडून शेतकऱ्यांची म्हणणं येत आहे. या नवीन शेतकरी जे आता बाबा निशिगंध लावणार किंवा फुलशेती लावणार आहेत त्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही, खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं झालं मार्केटचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठल्या पद्धतीनं कुठल्या बाजूला आपण कशा पद्धतीनं ते करणं गरजेचं आहे, कुठल्या ह हंगामला केलं पाहिजे, कुठल्या प्रेडला केलं पाहिजे. तुम्ही ऑल हंगा प्रे नुसता प्रेड सोडून जर दुसऱ्या बाजूनं जर शेती करत गेला तर निशिगंधाचा त्याचा उपयोग होणार नाही. मा त्याचं बार्गेनिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, शेतीचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. तर जानेवारी ते मार्च या महिन्यात जर तुम्ही शे ब निसर् आपल्या निशिगंधाची जर शेती जर केला तर तुम्हाला आर्थिक वर्षामध्ये जो फायदा आहे, मग तुम्हाला मगाशी सांगितलो मी, दसरा असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, श्रावण महिना असेल, पण आणि जा आणि आणि डिसेंबर महिना उलटला की जानेवारी परत फेब्रुवारी महिन्यामध्ये लग्नाची सराई असतील, अशा अशा गणितामध्ये ही जर व्यवस्था प्रामुख्यानं जर शेती केली निशिगंधाची तर शंभर टक्के हा शेतकऱ्याला लाभ होणार, शंभर टक्के शेतकरी त्याच्यामध्ये प्रगतिशील होणार आणि शेतकऱ्याचं नाव हे व्यवस्थितपणे त्याचं नियोजनामध्ये शेतकरी असू शकतो.
गणपती असेल, श्रावण महिना असेल,
कारण करणं हे गरजेचं आहे.
ओके. तर हे होते आरगमधील प्रगतशील शेतकरी सतीश जाधव, ज्यांनी निश निशिगंध शेतीमधून वार्षिक तीन ते चार लाख रुपये उत्पन्न ते कमवतात आणि त्याचा खर्च पण कमी आहे. आणि त्यांनी आपल्याला काय सांगितलं की आपण निशिगंध एक एकर शेती करत असताना दोन जनावरसुद्धा त्यावर आपण दोन उदरनिर्वाह होऊ शकतो आणि कोणत्याही एम I D सीत किंवा बाहेर कामा नोकरी न करता आपण नि निशिगंधाची शेती जर व्यवस्थित केली तर आपलं चांगलं आर्थिक नियोजन बसू शकतं असं त्यांनी म्हणाले आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे पंच्याण्णव एकसष्ट तेहतीस ऐंशी एक्क्याण्णव. आपल्या शेतकरी बंधूंना काही शंका असतील तर आपण त्यांना भ्रमणध्वनीवरून कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाला इथेच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.